एक व्यासपीठ मिळत नाही, अशा आमच्यासारख्या नवोदित साहित्यप्रेमींना तुम्ही एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी आमचे लाडके प्रवीण दादा, ज्यांनी फोन उचलल्या उचलल्या म्हणतात, "बोला, काय अडचण आहे?" असे हक्काचं एक आमचं ठिकाण असलेले प्रवीण दादा गायकवाड आणि वाघमारे सर, या दोघांनी प्रयत्न करून हे व्यासपीठ तयार करून दिलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. आणि जे पडद्यामागे सुद्धा काही जण बरेच असतात, ज्यांच्यामुळे हे व्यासपीठ उभं राहतं आणि त्यांचं नाव कुठं येत नाही, त्या पडद्यामागील सर्व जे काही व्यक्ती आहेत त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. तर हा जो सकाळपासून अविरत चालू असलेला कार्यक्रम हा खूप पद्धतशीर, नियोजनबद्ध, वेळेत होत चाललेला आहे. एक वेळेबद्दल एक कवी म्हणतो की, आयुष्य जाहले रुग्ण तुझे, मी विचार केले मग्न तुझे, आयुष्य जाहले रुग्ण तुझे, मी विचार केले मग्न तुझे, आयुष्य जाहले रुग्ण तुझे, येण्यास लागला वेळ थोडा, वेळेत लागले लग्न तुझे. तर हे वेळेला ज्या प्रकारे महत्त्व द्यायला पाहिजे ते महत्त्व या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. जर संयोजकांची परवानगी असेल तर मी ही गझल गाऊन सादर करण्याचा प्रयत्न करणार. तर हळूहळू रात्र होत चाललेली आहे आणि जसं म्हणतात की आतापर्यंत सर्वांनी खूप छान वाटोरे सरांनी संविधानाबद्दल असेल किंवा जी सद्य परिस्थिती आहे त्या परिस्थितीवर गझली सादर केलेली आहे. पण जसं रात्रीला एक विशेषण आपण गुलाबी रात्र म्हणतो, तशीच एक गुलाबी गझल सादर करण्याचा मी माझ्या परीनं प्रयत्न करतो. सखे अंधारल्या राती, सखे अंधारल्या राती, काट्या कुट्याची न भीती. सखे अंधारल्या राती, काट्या कुट्याची न भीती, काना वाटे सुमधुर रात किड्यांचा ग सूर. तर एक गझल अशी आहे की ज्यामध्ये एक पूर्वीचा जो काळ आहे, आता एक मोबाईलचा एक फास्ट, ज्याला आपण म्हणतो फास्ट टाइम चालू आहे. तर एक मागच्या काळातले भेटीचा योग या गझलेमधून मी सादर करण्याचा प्रयत्न करतो. वारा सुसाट सुटला, वारा सुसाट सुटला, गारवा पेटून उठला, अशी भयान शांतता सखे तुझा स्पर्श होता. शांत झालं सारं रान, शांत झालं सारं रान, हरपलं देहभान, तुझ्या पहिल्या भेटीत सखे कोवळ्या मिठीत, रात्र लागली सराया, रात्र लागली सराया, नको वेळ घालू वाया. चंद्र बसला लपून, सखे उगाया टपून. रात्र गेली ग सरून, रात्र गेली ग सरून, मला आले ग भरून. सखे झाले मन जड, उरी होई धड धड. पुन्हा येईल का योग, पुन्हा येईल का योग, असं भेटाल का दोघ. रात्र इथंच थांबावी, तुझ्या मिठीत जागावी, तुझ्या मिठीत जागावी. धन्यवाद.